15 ऑगस्ट रोजी सबंध देशभर स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना शिरपूर तालुक्यातील दहिवद गावाच्या शिवारात माणुसकीला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना घडली. एका 7 वर्षीय चिमुरडीवर 28 वर्षीय एका नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची ही दुर्दैवी घटना आहे. दरम्यान या नराधमास फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी आदिवासी समाजाच्या विविध संघटनांनी एकत्रित येऊन पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. या घटनेच्या निषेधार्थ सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. 15 ऑगस्ट रोजी सबंध देशभर मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला जात होता. त्याचवेळी धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील दहिवद गावाच्या शिवारात एका 7 वर्षीय चिमुरडीवर एक नराधम लैंगिक अत्याचार करीत होता. ही घटना कळताच शिरपूर तालुक्यासह संपूर्ण जिल्हा हादरला. या घटनेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी सदर नराधमाच्या हॉटेलची तोडफोड केली. दरम्यान पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तात्काळ बाळा उर्फ अनिल कैरोबा काळे यास अटक केली. ही घटना केवळ पीडितेच्या आयुष्यावर परिणाम करणारी नाही, तर संपूर्ण माणुसकीच्या अस्मितेवर आणि सुरक्षिततेवर आघात करणारी आहे. त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात येत आहे. सदर पीडित आदिवासी मुलीवर धुळे येथे उपचार सुरू असून तिची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान या घटनेचा निषेध करीत आदिवासी समाजाच्या सर्व संघटनांनी एकत्रित येऊन पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. या निवेदनातून सदरच्या प्रकरणी फास्ट ट्रॅकवर खटला चालवून या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच दिनांक 18 सोमवारी चोपडा जीनपासून ते उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयापर्यंत मूकमोर्चा काढून समाजातर्फे निवेदन देण्यात येणार असल्याचेही जाहीर करण्यात आले आहे. सदर गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन प्रभावी पावले उचलावीत, जेणेकरून पीडितेला न्याय मिळेल आणि समाजात कायद्याबद्दल विश्वास निर्माण होईल. अन्यथा येत्या काही दिवसात समाजाच्या वतीने शिरपूर तालुका पोलीस ठाणे येथे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही संघटनांनी दिला आहे.
शिरपूर तालुक्यातील दहिवद या गावी एका आदिवासी अल्पवयीन 8 वर्षीय चिमुरडीवर जो काही पाशवी अत्याचार, बलात्कार झाला, त्या घटनेचा सकल शिरपूर तालुका आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि आज रोजी आम्ही तालुका पोलीस स्टेशन सांगवी येथे निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आमच्या अशा मागण्या राहील की त्या नराधमाचा हे जे प्रकरण आहे, बलात्कार प्रकरण आहे, ते फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे, त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, या मागणीसाठी आज आम्ही आलेलो आहे. आणि दुसरा विषय असा आहे की येत्या सोमवारी आम्ही शिरपूर तालुका आदिवासी समाजाच्या वतीने सर्व आदिवासी संघटना, विविध प्रतिनिधी असतील, सगळ्या समाजाच्या वतीने आम्ही मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आमचा मूक मोर्चा हा सकाळी 10 वाजता चोपडा जीन येथून तर DYSP कार्यालय, प्रांत कार्यालय यांच्यापर्यंत आमचा मोर्चाचं समापन होणार आहे.
आदिवासी महिलेवर, चिमुकलीवर जे काही अत्याचार झाले ते निंदनीय व निशब्द आहे. तरी सर्व नवयुवकांना तसंच आदिवासी माता भगिनींना मी एवढंच आवर्जून सांगू इच्छितो की जास्तीत जास्त संख्येने आपल्या मायमाऊलीला न्याय मिळवून देण्याकरता सोमवारी 10 वाजता चोपडाजीन या ठिकाणी सर्व माता भगिनी, आदिवासी माता भगिनी सर्वांनी जास्तीत जास्त आवर्जून हजर राहावे, एवढीच विनंती सर्व सकल आदिवासी समाजाकडनं मी करीत आहोत. जय हिंद, जय जोहार, जय आदिवासी.
लढेंगे!